महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही 1991पासून महाराष्ट्रामध्ये काम करते. म्हणजे KG to PG अशा पद्धतीचं रजिस्टर नसणारं एकमेव संघटन आहे आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा गेल्या 31-32 वर्षामध्ये जवळपास 19 आमदारांनी म्हणजे विधान परिषदेमध्ये शिक्षक परिषदेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. शिक्षकांच्या प्रश्नाविषयी ज्वलंतता निर्माण करणं, शिक्षक या पेशाकडे म्हणजे याला पेशा न बघता एक आदर्श अशा पद्धतीचं वृत्ती ही शिक्षकांच्यामध्ये जशी निर्माण होते, तसं समाजाचा दृष्टिकोन शिक्षकांच्याकडे पाहण्याचा हा अधिक सकारात्मक असावा अशा अर्थाने शिक्षक परिषद ही काम करते. म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये जशी जी गुरुकुल संस्कृती आहे, तसं शिक्षकाला गुरु असं पूर्वी म्हणलेलं जातं आणि तशाच पद्धतीची प्रतिष्ठा शिक्षकांना प्राप्त व्हावी अशा पद्धतीचं काम ही शिक्षक परिषद करते. आजची जी बैठक होती ती मराठवाडा विभागाची या सर्व कार्यकर्त्यांची बैठक होती आणि यामध्ये सभासद नोंदणीबद्दल आणि राज्याचा जो सध्याचा ज्वलंत प्रश्न आहे की जुनी पेन्शन योजना, या संबंधामध्ये सुद्धा चर्चा इथे करण्यात आली. आणि केवळ एवढाच विचार न करता शिक्षकांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं जे काम होतं ते अधिक गतीनं आणि प्रभावीपणे व्हावं यासाठी विविध योजनांचं आयोजन हे शिक्षक परिषदेतर्फे केलं जातं आणि तशाच पद्धतीची चर्चा आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये होते बैठकीमध्ये. तशी आजची बैठक ही नांदेडमध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेची मराठवाडा विभागाची आयोजित केलेली आहे.
आज जिजामाता माध्यमिक विद्यालय नांदेड या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेत महाराष्ट्रामध्ये जे KG to PGपर्यंत काम करते या संघटनेची बैठक झाली. या बैठकीमध्ये संघटनात्मक बांधणी करण्यासाठी आणि संघटन वाढवण्यासाठी आज अनेक पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका या ठिकाणी करण्यात आल्या. नांदेड महानगर या ठिकाणी या कार्यकारिणीमध्ये नांदेड महानगर नगराचे कार्यवाह म्हणून उपाशे सर यांची, मुकुंद उपाशे यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये मराठवाडा विभाग संघटन मंत्री म्हणून धानोरकर, अभिजित धानोरकर, त्याचप्रमाणे मराठवाड्याचे कार्याध्यक्ष म्हणून अनिल घायवट सर यांची या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि छत्रपती संभाजीनगर महानगर याचे अध्यक्ष म्हणून काकासाहेब जाधव यांच्या नेमणुका केलेल्या आहेत. या संघटनेच्या वाढीसाठी नव्याने नेमणुका करण्यात आलेल्या आहेत आणि ते संघटनेच्या कामामध्ये झोकून देऊन संघटनात्मक बांधणी करतील असे मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
शिक्षक परिषद मराठवाडा विभागाची बैठक आज जिजामाता हायस्कूल नांदेड येथे पार पडली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने संघटना वाढणीसाठी आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेमध्ये महिला सहभाग व्हावा आणि वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम राबवून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद शाळेशाळेपर्यंत पोहोचावी हा विषयावर मंथन झालं आणि मराठवाड्यातून सगळ्या जिल्ह्यातून या बैठकीला उपस्थित कार्यकर्ते होते. विशेष म्हणजे हेमलता मुनोत मॅडम आणि मी या मराठवाड्यामध्ये 7 जिल्ह्यामध्ये महिला संघटन आणि महिला सहभाग वाढावा म्हणून 7 जिल्ह्यामध्ये प्रवास केला 9 डिसेंबर ते 14 डिसेंबरपर्यंत आणि सगळ्या शाळेमध्ये जाऊन महिलांना महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेमध्ये समाविष्ट होऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकत्रित यावं आणि पदाधिकारी म्हणून नेतृत्व करावं अशी आवाहन केलं. आणि येणाऱ्या 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त प्रत्येक जिल्ह्यामध्ये 100 महिलांचे मेळावे आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याचं नियोजन आजच्या या बैठकीत झालं. धन्यवाद.